किती रावटे आहेत दिंडीला आपले? पाल बेचाळीस आहेत का? फार मोठी आहे बघा. रामकृष्ण हरी महाराज, आज कितवा मुक्काम आहे? म्हणजे उद्याचाच राहिला नाही का बाकी?
हो, एक शिल्लक राहिला.
कुठली दिंडी आहे आपली?
पोखर नरसिंहा,
पोखरनेर शिव, जिंतूर तालुका,
तालुका तालुका जिल्हा परभणी.
परभणी जिल्हा. धन्यवाद. आणि आजच्या पंक्तीचे यजमान
गोपाल बायती.
मी गोपाल श्रीकिशन बाहेती.
पूर्ण सांगा दादा.
गोपाळ
गोपाल श्रीकिशन बाहेती.
वा वा, किती वर्ष झाले पंगत आहे?
हे एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव पासून आहे.
बर,
वडिलांना चालू केलेले, वडिलाचं थोडं ते बायपासचं झाल्यामुळे ते मी आलेलो आहे.
माझ्या वडिलाची मिराशिका देवा.
तीस वर्ष झाले, तीस चौतीस वर्ष.
आणि आपले सहकारी दादा, आपलं काय नाव?
मी दादासाहेब टेकसे, जय हरी माऊली.
ह्यांची उद्या आहे, ह्यांची उद्या आहे.
उद्याची पंगत आहे.
उद्याची पंगत आहे.
ह्यांची उद्याची, ह्यांची उद्याचीच आहे.
वा,
नरसिंह पोखरणी.
आप
चुलते चुलते हे.
हरिकिशन जगन्नाथ बाहेती.
हा बर.
माझी उद्याची पंगत आहे उद्या.
ह्यांची द्वादशी आहे.
वा, फार फार पुण्य आहे तुमचं. खिरापत्तीचा दिवस त्यांना
ह्यांची काल झाली, ह्यांची काल
माझी पंगत रात्रीच झाली.
रात्री झाली.
झाली.
आप सेवाधारी आहेत का? वा महाराज, वाटचालीमध्ये काय अनुभव आपल्याला यावर्षी मागच्या वर्षीपेक्षा?
विकास गायकवाड. अहो, ह्या वर्षी म्हणजे गाड्या फार जास्त जास्त जाम झाल्या.
हा हा
काही काही वेळेस संध्याकाळी जेवायचं देखील स्वयंपाक करणं झालं नाही एक दोन ठिकाणावर.
हा
हे आता मी तुमचं मागलचा ठेपा झाला झाला त्या ठिकाणावर देखील असं झालं.
हा हा हा
पुन्हा पावसानं तुमचा लोणंदवर एक भयंकर त्रास झाला, पाणी चालू होतं.
हो, दिवसभर पाणी चालू होता. रिंगण संपलं की पाणी चालू झाला.
पुन्हा तरडवर एक जेवायला देखील जेवता आलं नाही पंक्तीला बसून, त्यांनी पाल्याने लोकांनी घेऊन घेऊन खाल्लं.
बरं, हे ट्रॉफिंग जे जाम होते याच्यावर काय तुमचं म्हणणं आहे? चौपदरीता झालेला दिसतो दादा.
ते शिस्त शिस्त नसल्यामुळे.
ट्रॉफिकवर सांगायचं झालं तर काय झालंय की दरवर्षीपेक्षा यावर्षी दिंडीमध्ये वाहनं आणि शेतकऱ्याच्या सुद्धा पेरण्या वगैरे लवकर झाल्यामुळं जनता जरा जास्त आली.
हा
चौपदरी रस्ता झाला आहे तरी पण दिंडीला खूप अडचण येते, ट्रॉफिकमध्ये जाम होते आणि त्यामुळं पूर्वीपेक्षा परत चौपदरी रस्ता झाल्यामुळं बऱ्यापैकी मार्ग निघतो. परंतु अजूनसुद्धा शासनानं काही सुविधा करणंसुद्धा गरजेचं आहे. आणि गेल्या तीस पस्तीस वर्षापासून आम्ही नरसिंह पोखरणी या दिंडीमध्ये पंक्ती देत असतो आणि मारोतराव महाराजाच्या या दिंडीच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादानं ही नरसिंह पोखरणीची दिंडी आज जनार्दन महाराज यांच्या मार्फत चालते.
हा
आणि म्हणून हे सगळं वारकरी आणि एक वारीचा महिमा फार काही वेगळा असतो आणि एक त्याचा आनंद घेऊन वर्षभर आम्हाला एक एनर्जी मिळते.
हा दिवाळी दसरा
दिवाळी दसरा असल्यासारखी ही वारी आहे असा समजून वर्षभर ती एनर्जी आम्ही पुढे कामी येतो आणि पुढे नंतर वारीची दिवस कधी येतो हे वाट बघत असतो.
तोची आम्हा सण. हा,
आणि म्हणून हे सर्व गोष्टी अन्नदान करत असताना आणि वारीला आल्यानंतर आम्हाला खूप काही समाधान मिळतं. आणि त्याच पद्धतीनं वारकरी सुद्धा एक आनंदी होतात अन्नदान केल्यामुळं. आणि हीच सेवा आईवडिलापासून आमच्या सर्व मित्रमंडळी करत असतात. आणि हे सगळं जनार्दन महाराज आणि मारुतराव महाराजांचे आशीर्वादन आजपर्यंत हे मोतीराम महाराज यांच्या माध्यमातून हे करत आलो.
मोतीराम महाराज,
जोपर्यंत आम्ही हयात आहेत तोपर्यंत हे चालूच राहणार ठेवणार आहेत आणि त्यांचे आशीर्वाद आम्हाला त्या माध्यमातून मिळणार आहेत.
धन्यवाद सर, तुम्ही वेळेतली वेळ काढता आणि आमच्या वारकऱ्याला सहकार्य करता, नोय नोय दिंडीमध्ये चालता आणि अन्नदान पण करता. बाबा, आपल्या परभणी जिल्ह्याचं नाव काय म्हणतात भारतात, जगात,
परभणी
जगत जर्मनी भारतात परभणी.
हा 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 आहे का नाही बरं? तुम्हाला इकडं आल्याच्या नंतर आपण मोतीराम महाराजाच्या नावाने किंवा दस्तापूरकर नथुराम महाराज नाही का?
संताची भूमी म्हणजे संताची भूमी परभणी म्हणजे
दादा, वाटचालीमध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्ही आता दिंडीसोबत चालता तर चौपदरी काय काय ठिकाणी ब्रिजचं काम चालू आहे ना, ते पूर्णतेला जोपर्यंत जाणार नाही.
हो हो हो
आणि कारण मी प्रत्येकच दिंडीची आणि मुलाखत घेत असताना प्रत्येक वारकऱ्याचं म्हणणं आलं की प्रत्येक ठिकाणी चौपदरी नाही आहे, कारण रस्ता चौपदरी झाला पण ब्रिज अपुरे आहेत, म्हणजे पूल, उड्डाण पूल, आणि जोपर्यंत हे पूर्णतेला जाणार नाही त्याच्यावर काय वाटतं तुम्हाला?
नाही ना. हो हो. कारण पूर्ण जिल्हा नाही गेली नंतर हे अडथळे असेच निर्माण होतील.
हां
मग गाड्या जाम होत्या ना, मग लोकांना जेवणाला टायमाच्या टायमाला मिळणार नाही, लेट होईल, उपाशी राहावं लागेल काही वेळेस प्रसंगाला.
हो, आपली गाडी जर नाही आली वेळेल तर उपाशी राहण्याची वेळ येईल. ठीक आहे, धन्यवाद. आपल्या तालुक्यातील पंगत आणि आपल्या तालुक्यातीलच दिंडी,
हो, पाथरी तालुक्यातल्या ह्या ब- समजा पंक्तीच्या.
हो तरी पण आपला जिंद परभणी जिंतूर आणि आहे
परभणी जिल्ह्यातले, परभणी तालुक्यात.
हो.
का नाही. असो, आपण माऊलीच्या चरणी एकच विनंती करू की अशीच वारंवार आमच्याकडून सेवा घडून घेऊ द्या आणि आमचा जो व्यवसाय आहे, व्यवसायातला काही वाटा वारीच्या वाटेला लागू द्या. मी या ठिकाणी थांबतो. आपण गजेर घेऊया. पुंडलिक वरदे
ते नारळ आणलं का?
माऊली ज्ञानेश्वर महाराज की.
वाढ झाले का?
आजच्या पंक्तीचे अन्नदाते काय नाव आहे दादा?
महाराज गोपाल.
ते सांगायचं.
गोपाल श्रीकृष्ण बाहेर
हा, त्यांना महाराज दिंडी चालक आपले श्रीफळ देत आहेत, त्यांनी आपलं श्रीफळ स्वीकारावं. आणि या ह्या वर्षीचं तर आहेच, पण हे पुढील वर्षीचं पण आहे बरं,
ना, दरवर्षीच आहे.
दरवर्षीचंच आहे. रामकृष्ण हरी. जय श्रीराम, जय श्रीराम.